बरेच वॉरियर्स मला एक प्रश्न विचारतात की मॅम, अभ्यास करून जेव्हा कंटाळा येतो तेव्हा काय करायचं? म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपलं एक रुटीन बसलेलं असतं छानसं, आपण मस्त अभ्यास करत असतो, बट एका सर्टन पॉईंटला ना कंटाळा येतो, नको वाटतं की किती दिवस तेच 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 करत राहायचं आणि कळतंय पण वळत नाही, अशी कंडिशन होते. म्हणजे समजत असतं की आपण उठून अभ्यास करायला पाहिजे, पण आळस इतका येतो की अभ्यास करायचं मन नाही करत. अशा वेळेला काय करायचं? या प्रश्नाचं उत्तर मला सापडले आणि ते आज तुम्हालासुद्धा सापडणार आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि स्वागत आहे तुमचं वॉरियर ऑफिसर वर्ल्डमध्ये, योद्ध्यांच्या या जगात, जिथे आपण फक्त लढायला नाही जिंकायलासुद्धा शिकणार आहोत. तर एक पुस्तक आहे यश तुमच्या हातात, you can win, हे जे पुस्तक आहे त्याचा मराठी अनुवाद आहे शिव खेरा यांनी केलेला. तर त्याच्यामध्ये एक खूप छान असं काहीतरी एक कोट किंवा एका ऑलिम्पिक विजेत्याचं एक वक्तव्य मला वाचायला मिळालं आणि मला असं वाटलं की हे तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे. डॅन गेबल जे ऑलिम्पिक विजेता कुस्तीगीर आहेत त्यांनी असं म्हटलंय की मेहनत करून थकून गेल्यावर आपला सराव आता थांबवावा असं मला वाटत असायचं. तेव्हा बरोबरचा प्रतिस्पर्धी कुस्तीगीर जो आहे तो काय करत असेल असा मी विचार करत असे. त्याला अजून मेहनत करताना बघितल्यावर मी स्वतःला झोकून देऊन सराव करत असे. त्याचा सराव संपलेला पाहिल्यावर तर मग मी टिचून अजून जोरात माझा सराव चालू ठेवत असे. म्हणजे पहा, ज्या वेळेला पण तुम्हाला असं वाटतं की आता अभ्यास करायला नको, मला कंटाळा आलाय, त्यावेळेला एक साधं सोपं काम करायचं, एक प्रश्न स्वतःला विचारायचा की आत्ता या क्षणी जेव्हा तुम्हाला कंटाळा आलाय आणि तुम्ही एका जागी बसून आहात त्यावेळेला तुमचा प्रतिस्पर्धी काय करत असेल? आणि जर त्या प्रश्नाचं उत्तर हे असेल की तुमचा प्रतिस्पर्धी आता अभ्यास करत आहे, मग तुम्ही बिलकुल नाटकं न करता उठून अभ्यासाला लागायला पाहिजे, कारण तीच एक गोष्ट असेल जी तुम्हाला अभ्यास करायला मजबूर करेल. माहिती आहे, या पुस्तकात खूप छान छान गोष्टी दिल्यात आणि त्याच्यामध्ये पुढे त्यांनी असंही सांगितलं की कुठलंही एखादं जहाज जे असतं ते समुद्रामध्ये उतरतं, त्याला माहिती असतं की वादळाचा धोका आहे, पण त्या वादळाला तोंड देण्यासाठी ते सज्ज असतं. कारण जहाजाची निर्मिती जी असते ना ती त्याच कामासाठी झालेली असते. ते जहाज जर पाण्यात उतरलंच नाही आणि बंदरावरतीच जर राहिलं तर ते गंजून जाईल. आणि दोन प्रकारचे लोक असतात, एक जे विजयी व्हायचं म्हणून लढत असतात, प्रयत्न करत असतात, आणि काही जण अपयशाच्या भीतीने.
ज्याला अपयशाची भीती वाटते ना, तो माणूस यशस्वी होऊ शकत नाही. कारण काय होतं, ज्याला पराभवाची भीती वाटते तो माणूस स्वतःचा 100% देत नाही. ज्यावेळेला करायची वेळ येते त्यावेळेला तो आधीच या विचाराने खचून गेलेला असतो की मी हरलो तर काय होईल, आणि तिथेच अर्धी लढाई त्याने हारलेली असते. आणि म्हणूनच जर आपल्याला लाईफमध्ये काही मिळवायचं असेल तर पराभवाची भीती ही कमी बाळगायची, विजयाची आशा ठेवायची आणि लढत राहायचं तोपर्यंत जोपर्यंत आपण जिंकत नाही. मला आशा आहे आजचा हा विचार जो होता तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. असेच विचार मी तुमच्यासोबत वॉरियर ऑफिसर वर्ल्डच्या माध्यमातून म्हणजेच WARRIOR OFFICER 2.O या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेअर करत असते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आजचा विचार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. कदाचित तुमच्यासारखंच कोणीतरी अजून कुठेतरी बसलेलं असेल ज्याला अभ्यासाचा कंटाळा आला आहे आणि त्याच्यापर्यंत हा जर विचार पोहोचला तर कदाचित त्याचं आयुष्यसुद्धा बदलू शकतं. त्यामुळे व्हिडिओला शेअर नक्की करा. तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओज पाहायला आवडतात हे मला कमेंटमध्ये न विसरता सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.